करायला पाहिजे, त्या व्यवस्थेचं ही संकल्पना आहे. तर पुढे आज आमची संकल्पना ही डे केअर फॅमिली रूम आहे. जोपर्यंत त्यांचा तपास होतो आणि ट्रीटमेंट सुरू होते तोपर्यंत बसण्याची, समुपदेशन करण्याची, खेळण्याची, मनोरंजनाची आणि जेवणाची ही सोय इथं केलेली आहे. पण पुढे जेव्हा त्यांना 3 महिने राहावं लागतील तेव्हा सुद्धा ती पुढे संकल्पना पूर्ण नेतील आणि या संकल्पनेचा पूर्ण उपचार जो काही होईल तो त्या बिल्डिंगमध्ये नंतर करण्यात येईल. अशी संस्था आणि अशी जेव्हा व्यवस्था असते तेव्हा बालकांना आणि त्याच्या बरोबर असणाऱ्या माता पित्यांना काही त्रास होत नाही आणि चांगली प्रकारची त्यांना उपयोगिता होते आणि उपचारही होतात आणि पुढे मग फॉलोअप सुद्धा फार चांगला होतो. ही संकल्पना आहे.
एकंदरीत खर्च किती आलेला आहे?
त्यासाठी त्यांनी 5 लोकांचं मनुष्यबळ सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे RMCL त्याच्यासाठी.
म्हणजे समुपदेशक म्हणून ते काम करणार.
हो, काउन्सिलर म्हणून आहे नेमलेले.
Around 20 lakh rupees.
Expenditure 20 लाखापर्यंत
आता झालेला आहे.
नियर अबाउट 20 lakhs म्हणजे त्यांच्या अंदाजे असं त्यांचं हे आहे. आणि म्हणजे हा जो कन्सेप्ट आहे त्यांचा हा ग्लोबल कन्सेप्ट आहे. म्हणजे 60 देशामध्ये जवळपास त्यांनी 260 अशा फॅमिली रूम्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत वेगवेगळ्या देशामध्ये लहान मुलांच्यासाठी.
ही संकल्पना कशी आहे की टाटा हॉस्पिटलमध्ये तर वर्षाला 2-2,500 3,000 पेशंट येतात, त्यांच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे, ते दुसऱ्या ऑर्गनायझेशन केलेली आहे. तर आमचं असं म्हणणं असतं की हे रोनाल्ड मॅकडोनाल्ड आणि अजून अशा ज्या काही NGO संस्था आहेत त्या संस्थांनी अशा लहान मुलांच्या, मोठ्या लोकांच्या कॅन्सर उपचारादरम्यान त्यांना पूर्णपणे मदत केली द्यायला पाहिजे. मदत केवळ ही पैशांनी नसते, तर तुम्ही त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, त्यांच्याशी चांगलं बोलायला पाहिजे, त्यांना हायजेनिक जेवण द्यायला पाहिजे आणि त्यावेळेस जेव्हापर्यंत ट्रीटमेंट चालू असते तेव्हाच तुम्ही त्यांना इतकी चांगली व्यवस्था करून द्याल की पेशंट ट्रीटमेंट पूर्ण करेल. महत्त्वाचा भाग असा आहे की लहान मुलांची ट्रीटमेंट पहिल्या 3 महिन्यात पूर्ण झाली तर कदाचित 1 वर्ष फॉलोअप पूर्ण झाला तर ते मुलं दगावत नाहीत आणि ते आयुष्यभर जगतात, अशी ही संकल्पना आहे. त्याच्यामुळे टाटा हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशी व्यवस्था दुसऱ्या ऑर्गनायझेशननी केलेली आहे आणि जिथे जिथे बाल कर्करोगाचं प्रमाण आहे आणि जिथे त्यांची ट्रीटमेंट पूर्ण होते तिथे अशा संस्थांनी पुढे यायला पाहिजे आणि आम्ही आज या संस्थेचं पूर्णपणे अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. अशा संस्थांनी पुढे येऊन हे काम करायला पाहिजे, त्या कारणे सगळ्यांचे ट्रीटमेंट अशी सुलभ होऊन जाईल.
आपण पेडियाट्रिक हिमॅटॉलॉजी असं म्हटलेलं आहे, म्हणजे लहान मुलांना रक्ताचाच कर्करोग होतो का?
बरोबर. दुसरं पण होऊ शकतो ना, रक्ताचे असतात, काही गाठी असतात, पोटात सुद्धा गाठ येते, किडनीची गाठ होते, ब्रेनमध्ये येऊ शकतो. लहान मुलांना होणाऱ्या दोन प्रकारचे कॅन्सर असतात, एक सॉलिड ट्युमर म्हणजे मोठी गाठ किंवा किडनी, लिव्हर, आणि एक रक्ताचा कॅन्सर म्हणजे लिम्फोमा किंवा ल्युकेमिया. तर सगळ्यांचा इथे प्रादुर्भाव असतो आणि सगळ्यांची ट्रीटमेंट, हा जो डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटमध्ये सर्जरी आणि लिंगायत मॅडमचं डिपार्टमेंट आतापर्यंत हे ट्रीटमेंट करत आलेलं आहे.
जे 5 समुपदेशक आहेत ते रोज उपलब्ध राहणार आहेत की कसं?
येस, नेहमीसाठी.
नेहमी सर,
म्हणजे त्यांचा भार आपल्यावर राहणार नाही
त्यांचा
नाही नाही,
म्हणजे.
वेळच दिलेला आहे त्यांनी 9 ते रात्री 8 पर्यंत.
ह्याचा कोणताही भार शासनावर राहणार नाही, कॉलेजवर राहणार नाही. ही सगळी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ते त्याची देखरेखी करतील आणि त्याचा मेंटेनन्स करतील. सगळ्यात महत्वाचा भाग आहे त्याला स्वच्छ ठेवणे, मेंटेन करणे, मनुष्यबळ पुरवणे आणि समुपदेशन करून पेशंट आणि त्याच्या आईवडिलांना एनकरेज करणे, प्रोत्साहन देणे. प्रोत्साहन दिल्याशिवाय ट्रीटमेंट पूर्ण होत नाही. माणूस मध्येच खचकतो आणि खचल्यानंतर मग ट्रीटमेंट होत नाही. मग तुम्ही जी पहिली ट्रीटमेंट दिली ती वाया जाते आणि पेशंटलाही उपयोग होत नाही, फॅमिलीलाही उपयोग होत नाही. हा कन्सेप्ट आहे.
आपण याच्यामध्ये असं म्हटलं आहे प्रेस नोटमध्ये की मैत्रीपूर्ण वातावरणात दयाळू सेवा प्रदान करणं, दया म्हणजे आपण दया करताय का या रुग्णावर?
अगदी बरोबर. नाही, दया करत नाही, त्याच्यावर माया करतोय आम्ही.
म्हणजे
दया म्हणजे सहानुभूती आहे, सिंपती आहे, कम्पॅशन आहे.
शब्दशः. ते.
इंग्लिशमध्ये फार महत्व आहे.
आपण एवढं चांगलं काम आहे तर त्याला सकारात्मक दृष्टीने बघायला पाहिजे, त्याला असं निगेटिव्ह हे बघण्यापेक्षा.
सकारात्मक दृष्टीनं, निगेटिव्ह नाही. ह्याच्यामध्ये ना कम्पॅशनेट ॲटिट्यूड आहे.
आणि आपल्याला माहित आहे की कॅन्सर हॉस्पिटल हे राज्य कर्करोग रुग्णालय आहे. या ठिकाणी 2012 पासून आपण ह्या सेवा चांगल्या प्रकारे देत आहोत. आज आपल्या कॉर्पोरेट हॉस्पिटल, स्टेट हॉस्पिटल आहे. तर यामध्ये आपल्याला माहित आहे की या ठिकाणची स्वच्छता असेल, या ठिकाणचे तज्ज्ञ डॉक्टर्स असतील आणि आपल्याला कल्पना आहे की आदरणीय डॉक्टर कैलास शर्मा सर आपल्याच संस्थेचे अल्युमिना आहेत, आपल्याच संस्थेत शिकलेले आहेत आणि कर्करोग याच्यामध्ये टाटामधून सरांचं इतकं मोठं काम आहे की देशभरामध्ये आहे आणि या क्षेत्रातले ते पितामह म्हणून ओळखल्या जातात. तर त्यामुळं सरांच्या प्रेरणेतून हे जे आपल्याला हे RMCH जी संकल्पना या ठिकाणी त्यांनी सरांनी आणलेली आहे RMCHचे, त्यामुळं आपण सरांचे RMCHचे मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आपल्याला माहित आहे की कॅन्सरच्या रुग्णावर तो एकदा डायग्नोसिस झालं, निदान झालं की तो पूर्ण हादरलेला असतो, त्याचं हे इच्छाशक्ती, जगण्याची इच्छाशक्ती हे झालेली असते. अशा प्रसंगामध्ये ट्रीटमेंट करून त्यांना सपोर्ट देणं हे अडल्ट याच्यामध्ये सोपं असतं, परंतु लहान मुलांच्या मध्ये हे थोडंसं कठीण वाटणारं काम. आपल्याला आईवडिलांना सपोर्ट देणे, त्यांच्या ट्रीटमेंटला हातभार लावणे, त्याचप्रमाणे मुलांना आपल्याला माहित आहे की काही मुलांना आपण साधं जरी या हॉस्पिटलमध्ये आणलं तर ते रडतात, पडतात, ते इथलं वातावरण बघून घाबरतात. अशा प्रसंगामध्ये या संस्थेनं इतकी चांगली व्यवस्था करून दिलेली आहे की ज्याला आपण टर्नकी प्रोजेक्ट सारखं जे रूप त्यांनी दिलेलं आहे. आपण जर ते बघितलं तर निश्चितच आपल्यालाही त्याच्यामधून एक चांगली संकल्पना या ठिकाणी RMCS या ठिकाणी आपल्याला आणलेली आहे, उपलब्ध करून दिलेली. यांचा निश्चित फायदा या लहान मुलांना होणार आहे. ते काही वेळासाठी का होईना त्यांचं दुःख नक्कीच या ठिकाणी विसरणार आहेत. आणि मुलंच नाही तर त्यांचे, आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो, त्या मुलांना त्या ठिकाणी खेळताना बघितलं, सर आम्ही सगळे होतो, तर इतकं चांगलं वातावरण त्या ठिकाणी आहे. रुग्ण तर पेशंट तर त्याच्या ट्रीटमेंटनंच बरा होणार आहे, परंतु त्यावर मायेची फुंकर घालण्याचं काम आदरणीय शर्मा सर आणि RMC केलेलं आहे. असंच काम यापुढेही त्यांच्याकडून आपल्याला आपल्या या स्टेट कॅन्सर हॉस्पिटलला मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूया. आणि एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून ज्या ज्या काही नवीन फॅसिलिटीज या ठिकाणी उपलब्ध आपल्याकडे होत आहेत, तुम्हाला माहित आहे की आता हे सेकंड लिनॅकचे युनिट आपण आता त्याचं उद्घाटन काही दिवसातच होणार आहे. मराठवाड्यामध्ये नाही तर बाजूच्या 6 जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले 1% पेक्षा कमी प्रमाण आता आपल्याला टाटाचे आदरणीय शर्मा सर या ठिकाणी आहे. पहिले सर पहिल्या अगदी त्यांच्या पहिल्या याच्यापासून तर आतापर्यंत सांगतील की मराठवाड्याचे किती रुग्ण त्या ठिकाणी येत होते आणि आता किती प्रमाण आहे. आम्ही सांगण्यापेक्षा सर ते चांगल्या भाषेत सांगू शकतील आणि अनुभवानं सांगू शकतील, आकडे सांगणार नाहीत तर ते त्यांनी केलेलं काम त्या ठिकाणी आणि आताचा सरांच्याच मार्गदर्शनाखाली, सरांच्याच प्रयत्नामुळे आणि सरांच्याच याच्यामुळे हे इन्स्टिट्यूट इतकं चांगल्या लेवलला डेव्हलप होत आहे. आता आपण इतकी प्रगती करत आहोत की आपल्याकडे 4 सुपर स्पेशालिटीचे कोर्सेस अगोदरच सुरू आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये कदाचित आपल्याला 3 सुपर स्पेशालिटीचे कोर्सेस, परवाच मी आमची संपूर्ण टीम सेकंड अपीलसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे गेलो होतो, तर त्याला सुद्धा कैलास शर्मा सर ऑनलाईन त्या ठिकाणी सुनावणीमध्ये हजर होते आणि सरांच्या अनुभवाचा फायदा झाल्यामुळेच कदाचित हे सुपर स्पेशालिटीचे कोर्सेस आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. तर आपण सरांचे जितकं आभार मानू त्यांच्या ऋणात राहून तितकं कमी आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि परत एकदा आपले सर्व सर, आदरणीय सर शर्मा सर, RMC आणि आपल्या सर्व टीमचे आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद. अजून कोणाला काही?
अजून काही विशेष त्रास नसतो, त्याला बसण्याची जागा, खेळण्याची जागा, मनोरंजन, काही पुस्तकं वाचायची जागा आणि असे खेळणी की ज्याच्यामुळे त्याला इजा होणार नाही आणि फरशीवर पडला तरी आपटून त्याला काही होणार नाही, अशी एक कार्पेट सुद्धा त्या रूममध्ये आता लावणार आहेत. तर ही संकल्पना रोनाल्ड मॅकडोनाल्ड चॅरिटी जे आहे त्यांनी वाडिया हॉस्पिटलला केलेली आहे. वाडिया हॉस्पिटल हे चिल्ड्रनचं, लहान मुलांचं हॉस्पिटल आहे. तिथे त्यांनी अत्यंत जे काही दुसरे रोग होतात त्यांची सगळ्यांची तिथे व्यवस्था होते. तर तिथे त्यांनी पहिले फॅमिली रूम बनवली, तर त्या family
Dean sir, OSD sir, हमारे गाइडिंग लाइट डॉक्टर कैलाश शर्मा को बहुत बहुत धन्यवाद। हम लोग को बहुत खुशी है कि ये थोड़ा बहुत हम लोग कंट्रीब्यूट कर पा रहे हैं यहाँ पे। जैसे मैडम ने कहा कि घर में कोई बीमार होता है तो एक आदमी बीमार नहीं होता, पूरी फैमिली बीमार होती है। तो पूरे पूरे दिन लोग यहाँ पे रहते हैं, उनके लिए एक अच्छी जगह बना के रखना, बच्चों को बिजी रखना, बच्चों का केयर करना, लाइक डॉक्टर शर्मा से, वही हमारा एक मकसद है। वाडिया हॉस्पिटल बहुत सक्सेसफुल रहा। आप वहाँ के बच्चों के चेहरे पे खुशी देख के बहुत अच्छा लगा यहाँ पे। और लाइक डॉक्टर शर्मा ने कहा, और भी चीजें हम लोग सर के साथ बात करके यहाँ पे करना चाहते हैं। आप लोगों का सहयोग और थोड़ा positive vibe, that's all. Thank you very much.
2023ची काही आकडेवारी मी.